नुकतेच परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्सव हिवरे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे साजरी झाली. सन 1972 पासून सुरू केलेली जयंती हळूहळू बहरत आज खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचे विचारांची जयंती तरुण पिढींपर्यंत येऊन ठेपली. नियोजनाची संपूर्ण धुरा आणि विशेष कष्ट दीपक रुपवते, जितेश रुपवते, मोहित रुपवते आणि सर्व तरुण मित्रमंडळाने मोलाचे सहकार्य केले. महाबोधी बुद्ध विहार समितीचे सर्व सदस्य यांनीही खूप मेहनत घेऊन कवी संमेलन व नृत्य स्पर्धा घेऊन आगळावेगळा कार्यक्रम करून खऱ्या अर्थाने बाबासाहेबांना अभिवादन केले. कवी संमेलनाचे सूत्रसंचालन प्रमोद रुपवते यांनी अतिशय सुंदर पद्धतीने केले. आयोजक आणि समस्त ग्रामस्थांचे सहकार्य यामुळे कार्यक्रम उच्च प्रतीचा झाला. नृत्य स्पर्धेसाठी मुंबई, पुणे, नाशिक, माणगाव, रायगड, अलिबाग, इगतपुरी, कांदिवली, सिन्नर, संगमनेर, शिर्डी आणि ग्रामीण भागातीलही कलाकार उपस्थित राहून त्यांची कला सादर करण्यात आली. SCN न्यूजसाठी संतोष शिरसाट.
छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती उत्सव हिवरे 2025 भीम महोत्सव शनिवार दिनांक 26/4/2025 आज रोजी या ठिकाणी हिवरे गावामध्ये कवी संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे. आपण थोडीशी त्याबद्दल माहिती घेऊयात. ताई, काय सांगाल ताई या भीम महोत्सवाबद्दल थोडंसं जरा आम्हाला सांगा.
आम्ही भीमजयंती महोत्सव 26 आणि 27 एप्रिल ठेवलेला आहे आणि तो ह्याच्यासाठी ठेवलेला आहे की 14 एप्रिलला जास्त लोक येत नाहीत, लांबून लांबून लोक येतात आणि याच्यामध्ये आम्ही स्पर्धा ठेवलेल्या असतात आणि स्पर्धा पण ह्याच्यासाठी ठेवलेल्या असतात की प्रत्येकाच्या कलेला वाव हा मिळावा ह्याच्यासाठी त्या स्पर्धा ठेवलेल्या असतात. म्हणून आम्ही 14 एप्रिल 14 तारखेला न करता पुढे ढकलली जाते. आणि 26-27 तारखेला 2 दिवसीय नियोजित कार्यक्रम पार पडण्यात आला. 26 एप्रिल रोजी कवी संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना आपण रानकवी या नावाने ओळखतो ते म्हणजे तुकाराम धांडे यांनी कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवलं होतं. आणि त्याचबरोबर निवृत्ती कानवडे, बबनराव जगताप, गौतम वाघमारे यांनी देखील प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमासाठी दर्शवली. आणि त्यानंतर सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. प्रत्येकाच्या कलेला वाव मिळावा यासाठी या स्पर्धा आम्ही आयोजित केल्या जातात. आणि 27 एप्रिल 2025 रोजी भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे आणि त्याचबरोबर दूरदूरपासनं आलेले स्पर्धकांचं इथे स्वागत केलं जाईल. नृत्य स्पर्धा इथे ठेवलेल्या आहेत आणि सायंकाळी नृत्य स्पर्धेचं आयोजन केले आहे.
या माध्यमातून या उद्याच्या होणाऱ्या ज्या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी तुम्ही काय आवाहन कराल कलाकारांसाठी किंवा आपल्या भीम बांधवा भीमानुयायांसाठी?
भीमबांधवांसाठी आवाहन करणं म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आपण जातीयतेला थोडा वेळ बाजूला सारून आपल्या प्रत्येकामध्ये असलेल्या कलेला कुठेतरी वाव मिळावा ह्याच्यासाठी या स्पर्धा भीमजयंतीनिमित्त आपण आयोजित करत असतो.
ओके, धन्यवाद.
Thank you.
काही आपले मान्यवर कवी जे आहेत त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून इथं उपस्थित आहेत, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया या ठिकाणी घेणार आहोत. हरिभक्त परायण निवृत्ती महाराज कानवडे हे या ठिकाणी या कार्यक्रमासाठी कवी संमेलनामध्ये उपस्थित होते. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काय वाटलं तुम्हाला या कार्यक्रमासंदर्भात, कसा कार्यक्रम झाला आणि कसं नियोजन होतं, एकंदरीत तुम्ही काय संदेश द्याल, कशा पद्धतीनं तुम्ही या कार्यक्रमाकडे बघताय?
एकंदरीत माझ्या कल्पनेप्रमाणे पुढील भविष्यामध्ये हा कार्यक्रम आम्हाला डगळ ठरेल आणि उत्कृष्ट आणि भरपूर गर्दी या कार्यक्रमातून लोक खूप आनंदाने या कार्यक्रमात सहभागी होतील. आजचा कार्यक्रम माझ्या आयुष्यातील खूप चांगला आणि ध्यानात राहणारा उत्कृष्ट कार्यक्रम या हिवरे गावामध्ये घडला. मी आज माझं परम भाग्य समजतो या नागरिकांनी या ठिकाणी इतकी उपस्थिती मी अद्याप कवी संमेलनात गावच्या लोकांची कधीच पाहिली नाही, पण आम्ही भारावून गेलो त्या गावकऱ्यांच्या योगदानाने आणि कवी संमेलन इतकं उत्कृष्ट झालं की मी या सर्व गावकऱ्यांना भरपूर धन्यवाद देतो आणि थांबतो. रामकृष्ण.
धन्यवाद. त्याचबरोबर आपले दुसरे कवी या ठिकाणी उपस्थित आहेत, गौतम वाघमारे साहेब, यांच्याही प्रतिक्रिया आपण या ठिकाणी घेणार आहोत. काय म्हणाल वाघमारे साहेब, कसं वाटलं तुम्हाला या ठिकाणी येऊन?
आज हिवरे गावात जो काही कवी संमेलनाचा कार्यक्रम झाला, माझ्या आयुष्यात पहिल्यांदी या खेड्यामध्ये कवी संमेलन भरलेलं आहे आणि त्या संमेलनासाठी जी श्रोते कंपनी आहे, जी श्रोते आहे, ते सर्वसामान्य माणसं आम्हाला भेटले. म्हणजे इथून मागच्या ज्या कविता सादरीकरण केल्या त्या आम्ही इतर कवींसमोर कविता सादर केल्यात, पण आज आम्हाला खरोखर मातीतल्या माणसासमोर कविता सादर करण्यास खूप खूप आनंद झाला आणि आम्ही खूप धन्यवाद देतो हिवरे गाव आणि तिथल्या संपूर्ण नागरिक आणि आयोजकांना खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.
त्याचबरोबर या कार्यक्रमाचे अध्यक्ष तुकारामजी धांडे सर, ज्येष्ठ कवी, यांच्या देखील या ठिकाणी कविता सादर झाल्या, त्यांचंही मनोगत आपण या ठिकाणी घेणार आहोत. काय सांगाल सर, आपल्याला कसं वाटलं या ठिकाणी कार्यक्रमाला येऊन आणि सदर नियोजनाबद्दल?
ग्रामीण भागामध्ये इतका चांगला कार्यक्रम होणं आणि त्याला इतके सिरियसपणे असे रसिक बसणं हे म्हणजे एकदम दुर्मिळ योग होता हा. आणि विशेषतः महिलांची गर्दी असणं आणि शेवटपर्यंत त्यांची साधी हालचालसुद्धा नाही झाली, हे या कार्यक्रमाचं खास वैशिष्ट्य आहे असं मला वाटतं.
की कुठे जायचं, कुठे बसायचं. म्हटलं एकदा बुद्ध विहार येते, तिथे जर चर्चा केली तर आपल्याला खूप काही आपल्या आयुष्याचं सापडतं. सध्या बुद्ध विहारावरून खूप काही चालू आहे. मात्र ही जी जुनी दगडी इमारत आहे, आपल्या सर्वांनी मेहनतीने उभारली, त्याच्यावर लिहिलेल्या काही ओळी बघा, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला हिवऱ्याचं प्रतिबिंब दिसेल.
एक मित्र माझा येतोय, त्याला बुद्ध विहारात मला भेटायचंय, तर सर्वांनी व्यवस्थित ऐका. हिवऱ्यासाठी लिहिलेली एक कविता, होय होय तिथूनच. कवितेचं शीर्षक होय होय तिथूनच. जगबुडी बंधाऱ्याला वळसा घालून वळणा वळणाने पुढे ये. दुबेरच्या पुढे जगबुडी बंधारा या सर्वांना माहित. जगबुडी बंधाऱ्याला वळसा घालून वळणा वळणाने पुढे ये. चढ्याला पेट्रोल वाचवा लिहिलेला दगड दिसला की शक्यतो उतार्याला आपण पेट्रोल वाचवतो, इथे खिंडीमध्ये चढ्याला पेट्रोल वाचवाचा बोर्ड लिहिलेला आहे. ती कदाचित सरकारी चूक असू शकते, मात्र ती खूण आमच्यासाठी आहे. चढ्याला पेट्रोल वाचवा लिहिलेला दगड दिसला की देवीच्या खिंडीतून पुढे गर्द झाडीतून माळरानावर ये.
साहेब, अव इथं कह्याचा देश धर्मान जातपात. साहेब, अव इथं कह्याचा देश धर्मान जातपात, इथं मरणाशी आट्यापाट्या खेळत पाणी गवशीत फिरणं आणि पाण्या वाचून मरणं ही इथली रीतभात. साहेब, अव इथं कह्याचा देश धर्मान जातपात. हा डोंगर, त्याच्या पाठीमागे डोंगर, त्याच्या ह्यांगे डोंगर, इथून तिथून डोंगरच डोंगर, आणि त्यांच्या सावलीत इसावलेल्या या उघड्या बोडक्या खोल खोल दऱ्या, हे खात खळगे, हे ऊसवटे आणि हे सगळे दगडगोटे, हाच आमचा देश. दुसऱ्या कंच्या देशाची गोट करता साहेब, हाच आमचा देश कोरडा खडखडीत. इथला पावसाळा आम्हाला आपटून धोपटून काढतो आणि 8 महिने खडकाव वाळत घालतो. लई त्रास होतो साहेब, लई त्रास. घशाला कोरड पडते, अंगाची लाही लाही होते, जीव घाबरा घुबरा होतो. तवा इथला एखादा माणूस उमराच्या झाडाच्या मुळीला असा शिपला मारतो आणि खाली वाटीव धरतो.
आघात तुझी मंत्रशक्ती, धन्यवाद तुला आणि तुझ्या मंत्रशक्तीला. जसा जरासा प्राण तुझ्या त्या जरासा प्राण त्या नराधमांत होत ज्यांनी खुडल्या गर्भात कळ्या. जेव्हा ऐकलं मी मंदिरात झाला बलात्कार, जेव्हा ऐकलं मी मंदिरात झाला बलात्कार, तेव्हा मात्र मन सुन्न झालं. एक मात्र खात्रीशीर सांगतो, एक मात्र खात्रीशीर सांगतो, माझा दगड असं करूच शकत नाही. तुझेच संस्कार कुचकामी हे मात्र कबूल कर, तुझेच संस्कार कुचकामी हे मात्र कबूल कर. प्राण प्रतिष्ठा केलेल्या पुतळ्याला तू भजतोस नित्य, देतो नैवेद्य आणि ओवाळतो आरत्या. मूर्तीच्या पूजेआड तुझ्या पिढ्यानपिढ्यांची असते सोय. धन्यवाद तुझ्या तर्कबुद्धीला.
छनी हातोड्याने घडवलेल्या दगडावर तू कितीही कर मांत्रिक संस्कार, कितीही लाव भोग, तो डोळे उघडून पाहत नाही.